19 पूर्वी ज्यांनी घरगुती गॅस कनेक्शन घेतले आहे त्यांना हे एक काम करावे लागणार, नाहीतर गॅस सिलिंडर मिळणार नाही. LPG गॅसमुळे आता स्वयंपाक सोपा झाला आहे. अगदी गाव खेड्यात देखील LPG गॅसचा वापर वाढला आहे. यामुळे महिला वर्गाला चुलीच्या धुरापासून मुक्ती मिळाली आहे. विशेषतः केंद्रातील मोदी सरकारने उज्ज्वला योजना सुरू केल्यापासून घरगुती गॅस ग्राहकांची संख्या वाढलेली आहे. दरम्यान घरगुती गॅस ग्राहकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता LPG ग्राहकांना eKYC अर्थातच इलेक्ट्रॉनिक नो your customer करावे लागणार अशी बातमी समोर येत आहे. तथापि 2019 पूर्वी ज्या ग्राहकांनी कनेक्शन घेतले आहे त्यांनाच eKYC करावे लागणार अशी माहिती गॅस वितरणाकडून समोर आली आहे. सोबतच एजन्सीचे कर्मचारीही घरोघरी जाऊन स्टोव्ह आणि पाईप्स तपासणार असे सांगितले गेले आहे. जे ग्राहक eKYC करणार नाहीत त्यांना 31 डिसेंबरपर्यंत eKYC करावी लागणार आहे. जर या मुदतीत KYCची प्रक्रिया झाली नाही तर गॅस कनेक्शन रद्द केले जाणार आहे. खरे तर पेट्रोलियम कंपन्यांनी आता त्याचे खरे ग्राहक ओळखण्यास सुरुवात केली आहे. यासाठी KYC केले जात आहे. ग्राहकांच्या सुरक्षेबाबत घरोघरी जाऊन तपासणी करण्याच्या सूचना वितरक संस्थांना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता एजन्सी ग्राहकांना जागरूक करत आहेत. आम्ही आपणास सांगू इच्छितो की सध्या सामान्य ग्राहकांना LPG gas सिलेंडरवर 48 रुपये आणि उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना अतिरिक्त 300 रुपयाची सबसिडी मिळत आहे. सध्या गॅस सिलेंडरची किंमत ही 903 रुपये एवढी आहे. त्यानुसार उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना फक्त 600 रुपये आणि सामान्य ग्राहकांना 855 रुपयात गॅस सिलेंडर मिळतोय. मात्र बरेच वर्ष झाले तेव्हापासून ग्राहकांचे सर्वेक्षण झालेले नाही. यामुळे अनुदानाचा लाभ देताना देखील अडचणी येत आहेत. अशा या परिस्थितीत eKYC करून ग्राहकाची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. मात्र अजूनही अनेकांनी eKYCची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. तर 31 डिसेंबरपूर्वी ही eKYC करून घेणे गरजेचे आहे. तर 2019 पूर्वी ज्यांनी गॅस कनेक्शन घेतले आहे त्यासाठी eKYC करणे गरजेचे आहे. 2019 नंतर ज्यांनी गॅस कनेक्शन घेतले आहे त्यांच्यासाठी eKYC आपोआपच झालेले आहे. तर 2019 पूर्वी ज्यांचे eKYC connection आहे त्यांना eKYC करणे गरजेचे आहे.